Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
नागेवाडी जिल्हा परिषद गटात विरोधी गटाला सुरुंग. भेंडवडे इथं शिवसेना पक्षात अनेकांचा प्रवेश.
तुम्हाला सोने खरेदी करायचंय तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, सोने तारण कर्ज योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्रासमोर, विटा. संपर्क श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
नागेवाडी जिल्हा परिषद गटात शिवसेनेनं विरोधी गटांना सुरुंग लावलाय. गावठाण भेंडवडे इथं अनेकांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलाय. नागेवाडी जिल्हा परिषद गटात शीतलताई बाबर तर गार्डी गणात देवनगर येथील प्रतिभा सुरेश शेंडे या पंचायत समितीसाठी उभ्या आहेत. या ठिकाणी शिवसेनेला चांगलं वातावरण आहे. अशातच आता विरोधी गटाला आणखी एक मोठा धक्का बसलाय. युवा नेते अमोल बाबर यांच्या खेळीनं शिवसेनेची या गटात आणखीन ताकद वाढली आहे. भेंडवडे गावचे विकास नाना इंगळे, सिद्धनाथ शेठ इंगळे, शहाजीबापू जगदाळे, मल्हारीभाऊ जगदाळे, कमलेश जगदाळे, शिवाजीभाऊ कदम, दादासो जगदाळे, निलेश जगदाळे यांनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी अमोलदादा बाबर, सुरेशभाऊ शेंडे, विनोदभाऊ बाबर, रविशेठ बाबर, राजू शेठ जाधव, अशोक मामा, वसीम गडकरी, सुधीराबा शेंडे व मान्यवर उपस्थित होते. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.